जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण माथेरान येथे फिरण्यासाठी जाणाऱ्या मुंबई येथील पर्यटकांच्या कारला आज नेरळ माथेरान घाट रस्त्यामध्ये अपघात झाल्याची घटना घडली असून या अपघातामध्ये चार पर्यटक हे किरकोळ जखमी झाले आहेत. सदर अपघातामध्ये सदर कार ही घाट रस्त्यात वळणावरून खालच्या रस्त्यावरती पडली असून सुदैवाने या अपघातामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. तर कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाच्या दुर्लक्षामुळे असे अपघात होत असल्याचे नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र मिसाळ यांनी सांगितले आहे. शनिवार दिनांक सोळा डिसेंबर रोजी मुंबई येथून संजय सदाशिव पवार हे आपल्या पत्नी आणि लहान मुलगा व मुलगी यांच्यासह मारुती अल्टो किओ कार क्रमांक एम एच अठ्ठेचाळीस पी पंचेचाळीस चोपन्न या कारने जगप्रसिद्ध थंड हवेचे ठिकाण असणारे माथेरान येथे फिरण्यासाठी जात असताना नेरळ माथेरान घाट रस्ता मार्गाने जात असताना घाट मार्गावरील पिटकर पॉईंट येथे साधारण दुपारी साडेबारा ते एक वाजण्याच्या सुमारास त्यांची ही कार वळणावर आली असताना वळण घेतेवेळी या वळणावर चढ भाग असल्याने वळण घेतेवेळी त्यांच्या कारवरील नियंत्रण सुटल्याने कार ही वरून खालच्या भागाकडे उलटी पडून त्यांच्या कारला अपघात झाला. तर या अपघातामध्ये त्यांची पत्नी आणि दोन मुलीही अडकून पडली असल्याने त्या मार्गाने जाणाऱ्या नेरळ माथेरान टॅक्सी चालक मालक संघटनेच्या टॅक्सी चालकांनी सदर घटना नजरेस पडताच त्यांना बाहेर काढण्यात आले. तर त्यांच्यासह पत्नीला आणि दोन मुलांना किरकोळ दुखापत झाल्याने त्यांना उपचारासाठी नेरळ येथील डॉक्टर शिरसाट यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले आहे. तर याच मार्गावर सन एकोणीसशे पंच्याऐंशीच्या दरम्यान नेरळ येथील पिटकर यांच्या गाडीचा अपघात झाला असल्याने या अपघात स्थळाला पिटकर पॉईंट म्हणून संबोधले जात आहे. या ठिकाणावर काही महिन्यांपूर्वी अशा प्रकारे कारला अपघात झाल्याची घटना घडली होती, परंतु या अपघाताची दखल ही कर्जत सार्वजनिक बांधकाम विभागाकडून घेतली जात नसल्याने तसेच या ठिकाणी लोखंडी रेलिंग बसवण्याकडे देखील दुर्लक्ष होत असल्याने असे अपघात घडत असल्याचे आणि या अपघाताला कर्जत सार्वजनिक बांधकाम विभाग जबाबदार आहे असे नेरळ टॅक्सी चालक मालक संघटनेचे उपाध्यक्ष रवींद्र मिसाळ यांच्याकडून सांगितले जात आहे.
चालक जे येतात त्यांचे वारंवार अपघात घडत आहेत. हा माथेरान घाटातील सर्वात अवघड टर्न आहे. या वळणावर मागे पण पाच सहा गाड्यांचे ॲक्सिडेंट झाले होते. आता या नवख्या ड्रायव्हरमुळे त्यांचा अपघात झालेला आहे. दैवबलत्तर म्हणून त्यांना जास्त इजा झालेली नाही. पी डब्ल्यू डीकडे आम्ही वारंवार याबद्दल मागणी केलेली आहे. मागच्या वेळेला पी डब्ल्यू डीचे इंजिनियर पण आले होते, त्यांना आम्ही परिस्थिती दाखवली, मागच्या अपघात झालेले यांचे फोटो पण दाखवले. त्यांनी आम्हाला मागच्या वेळेला कबूल करून दिलं होतं की इथे चा आम्ही कठडा किंवा रेलिंग करून देऊ, पण अद्याप झालेली नाही आहे. आज पण त्यांना आम्ही सांगितलेलं आहे, त्यांनी आज सांगितलं लवकरात लवकर करून देतो, पण जर रेलिंग होत नसेल तर असे अपघात घडत आहेत आणि मग त्या अपघातात एखाद्या कोणाचा जर जीव गेला तर त्याला जबाबदार कोण, हा प्रश्न पण उद्भवतो आहे. त्यामुळे इथे लवकरात लवकर रेलिंग करण्यावी किंवा तिथे धक्का पूर्ण व्यवस्थित करून द्यावं अशी आमची मागणी आहे.
सदर अपघात पाहता हा गंभीर स्वरूपाचा असून सुदैवाने या अपघातामध्ये मोठी जीवितहानी टळली आहे. सम्राट मराठी लाईव्हसाठी गणेश पवारसह ब्युरो रिपोर्ट, कर्जत.